आज 12 एप्रिल 2025 ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालीवरून राशीफल सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार 12 एप्रिलचा दिवस खूप खास आहे, कारण या दिवशी Hanuman jayanti सोबतच चैत्र पौर्णिमा देखील आहे आणि काही खास राजयोग असल्यामुळे काही विशेष राजयोग तयार होतात. लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद राहील. या दिवशी चैत्र पौर्णिमेसोबतच पंचग्रही लक्ष्मीनारायण योग, बुद्ध्यादित्य, शुक्रादित्य, मालव्य राजयोग तयार होत आहेत. यासोबतच चंद्र कन्या राशीत राहील. गुरु वृषभ राशीत असल्याने चंद्रावर दृष्टी टाकत आहे, त्यामुळे गजकेसरी राजयोग निर्माण होत आहे. याशिवाय आज शनिवार देखील आहे. अशा परिस्थितीत आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. पहिली आहे मेष राशी. आज मेष राशीला काही अनपेक्षित बातम्या मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी होणारे बदल विचारपूर्वक स्वीकारा. आरोग्य चांगले राहणार आहे. तुमचे जीवन आर्थिकदृष्ट्या समृद्ध होईल. तुमच्या कामात अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. उत्पन्न वाढेल, पण तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. मेष राशीच्या लोकांसाठी आज मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये अनुकूल परिस्थिती आहे. जर तुम्ही इमारत किंवा जमीन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशी या राशीच्या लोकांसाठी चैत्र पौर्णिमेचा दिवस खूप खास असणार आहे. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या आयुष्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. यासोबतच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते. कर्जातून मुक्तता मिळण्यासोबतच तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही कोणतेही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर या काळात ते करणे फायदेशीर ठरू शकते. यासोबतच तुम्हाला व्यवसायातही भरपूर नफा मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही हा काळ खूप फायदेशीर ठरू शकेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळू शकेल. याद्वारे तुमच्या कामाचे कौतुक केले जाऊ शकते. तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशी या राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळवू शकता. रखडलेली काम सुरळीत सुरू होऊ शकतात. बऱ्याच काळापासून सुरू असलेला तणाव आता संपुष्टात येऊ शकतो. व्यवसाय चांगला चालेल. तुम्हाला मोठी ऑर्डर मिळू शकते. तुमचा आत्मविश्वास वेगाने वाढेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे विचार व्यक्त करण्यात यशस्वी व्हाल. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. व्यवसायातही अपेक्षित यश मिळू शकते. आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत फायदेशीर ठरेल. हा योग कर्क राशीच्या नवव्या घरात बनत आहे. त्यांना कामाच्या ठिकाणी नशिबाची साथ मिळेल आणि विविध व्यवहारांद्वारे मोठा फायदा होऊ शकेल. तुमची सर्व प्रलंबित कामे परिपूर्णतेने पूर्ण होऊ शकतात. परदेश प्रवासाची शक्यता आहे आणि यशाच्या स्पर्धेत भाग घेता येईल.
कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण असेल, यामुळे तुम्हाला मोठे यश मिळू शकेल आणि आर्थिक समस्या लवकरच दूर होतील. त्यांचे आरोग्य सुरक्षित राहील आणि ते फलदायी कामांमध्ये भाग घेऊ शकतील. पाचवी राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंददायी आणि समाधानकारक असू शकतो. आर्थिक आघाडीवर दिलासा मिळेल आणि खर्च नियंत्रणात राहतील. आज तुम्हाला मानसिकदृष्ट्याही शांती आणि समाधान मिळेल. तुम्ही ज्या भावनिक स्पष्टतेची अपेक्षा करत आहात ती दुसऱ्याच दिवशी दिसून येईल. विशेषतः जेव्हा नातेसंबंधांचा विचार केला जातो. आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. पैशाची आवक वाढेल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सहावी राशी आहे कन्या. कन्या राशी, आज तुम्हाला काही महत्त्वाच्या कामात यश मिळू शकते. व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही कामांमध्ये तुमचे समर्पण चांगले परिणाम देऊ लागेल. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, कारण ते तुम्हाला यशाचा मार्ग दाखवू शकतात. आर्थिकदृष्ट्या दिवस सामान्य राहील. व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. सातवी राशी आहे तूळ. तूळ राशी, आजचा दिवस कृती करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या कृतींचे कायमस्वरूपी परिणाम काय होतील याचा विचार करा. व्यापारी वर्गाला फायदा होईल. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी आवश्यक ती माहिती गोळा करा. शैक्षणिक कामात पूर्ण लक्ष द्या. मित्राच्या मदतीने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. नववी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशी, आज अचानक सुरुवात होईल. जर तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचे असेल, तुमचा करिअर मार्ग बदलायचा असेल किंवा फिटनेस रुटीन सुरू करायचा असेल तर उत्तम राहील. तुम्ही सर्व आव्हानावर मात कराल आणि आर्थिकदृष्ट्याही भरभराट कराल. नववी राशी आहे धनु. धनु राशी, आज अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या ध्येयांमध्ये यशस्वी होऊ शकता. नियोजनानुसार गोष्टी पुढे जाऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू होऊ शकतो. खूप धावपळ होईल. नफा मिळवण्याच्या संधी असू शकतात. कुटुंबाचा आधार, व्यवसायानिमित्त परदेश प्रवासाची संधी मिळेल. 11वी राशी आहे मकर. आज मकर राशी, तुम्ही तुमच्या भूतकाळातील अनुभवांबद्दल आणि त्यातून तुम्ही काय शिकलात याबद्दल विचार करण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा, कारण ते तुमच्या भविष्यातील निर्णयांना मार्गदर्शन करतील. नवीन व्यवसाय सुरू होऊ शकतो. खूप धावपळ होईल. नफा मिळवण्याच्या संधी असू शकतात. कुटुंबाचा आधार, व्यवसायानिमित्त परदेश प्रवासाची संधी मिळेल. 11वी राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी Hanuman jayanti सण हा शुभ राहणार आहे. व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. अडचणींवर मात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. उत्पन्नात वाढ होण्यासोबतच तुम्हाला पदोन्नती मिळू शकते. शत्रूंवर वर्चस्व राहील. तुम्हाला गुण आणि ज्ञान मिळेल. तुम्हाला मोठ्यांकडून आशीर्वाद मिळतील. शेवटची राशी आहे मीन.
पंचग्रही सोबतच या राशीच्या लग्नाच्या घरात इतर राजयोग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत मीन राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पुन्हा एकदा सुरू होऊ शकते. सुखसोयी आणि सुखसोयींमध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते. यासोबतच एखाद्याला उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. तुमच्या आयुष्यात आनंद तुमच्या दारावर ठोठावू शकतो. यामुळे कुटुंबातील सुरू असलेला कलह संपुष्टात येऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अनेक समस्या येत असतील तर आता त्या हळूहळू संपू शकतात. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. यासोबतच तुमच्यावर काही मोठी जबाबदारी सोपवण्यात येऊ शकते. आज तुमचे आरोग्यही चांगले राहणार आहे.